नमस्कार, जय महाराष्ट्र. आत्ता आपण एक इंटरेस्टिंग स्टोरी बघणार आहोत, ज्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या गटातील नेत्याला अक्षरशः तोंडाला फेस आणेपर्यंत त्याचा पराभव शेवटी केलाच, परंतु एक साधा शिक्षक जायंट किलर ठरला. एकनाथ शिंदेच्या जवळच्या नेत्याचा दारुण पराभव केलेला आहे. नेमकं झालेलं काय आहे ते आपण सविस्तर बघूया. राज्यात विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये अनेक मोठे नेतेसुद्धा पराजित झाले, परंतु एक अशी एका साध्या शिक्षकाची चर्चा राज्यात होते, तो जायंट किलर ठरला आणि शिंदे गटाच्या नेत्याचा अक्षरशः धुव्वा उडवला. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील उमरगा लोहारा या मतदारसंघामध्ये 3 टर्म हॅट्रिक असलेले शिंदे गटाचे नेते आणि आमदार ज्ञानराज चौगुले यांचा पराभव एका जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकाने केलेला आहे, ज्याचा राजकारणाशी काही संबंध नसताना एक महिना अगोदर मातोश्रीहून एबी फॉर्म येतो आणि ओमराजे निंबाळकर यांच्या साथीने एबी फॉर्म भरून झाल्यानंतर प्रचारात अशी काय आघाडी घेतली की या हॅट्रिकवीर ज्ञानराज चौगुले, जे गुवाहाटीला एकनाथ शिंदे यांच्यासोबत सुद्धा गेले होते, अशा गद्दार आमदाराचा त्यांनी पराभव केला. प्रवीण स्वामी असं या नवनियुक्त झालेल्या आमदाराचं नाव आहे. त्या स्वतःच्या शिक्षक पदाचा राजीनामा देऊन राजकारणात संबंध नसताना सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यासाठी आणि ओमराजे निंबाळकर यांच्यासाठी राजकारणात उतरून उद्धव ठाकरेंशी गद्दारी केलेल्या ज्ञानराज चौगुले यांचा पराभव त्यांनी 4000 मतांनी केला होता. त्यामध्ये प्रचार करताना त्यांनी वापरलेल्या आयडिया, जसं की लोकांकडूनच त्यांनी देणगी घेऊन प्रचार सुरू केला होता, त्यामुळे ते अजून लोकांच्या संपर्कात गेले. त्यानंतर त्यांची वक्तृत्व शैली असेल किंवा प्रत्येक घरोघरी असलेली ओळख किंवा अगोदर जिल्हा परिषद शाळेत केलेलं काम, त्यामुळे त्यांचा जनसंपर्क तगडा होता. त्याशिवाय ते चांगल्या एका सामाजिक संस्थेतसुद्धा होते, परंतु राजकारणाशी संबंध नसताना सुद्धा एका हॅट्रिकवीर आमदाराशी त्यांनी पंगा घेत त्यांचा पराभव केला आणि धाराशिव जिल्ह्यात गद्दारांना स्थान नाही असा संदेश त्यांनी सगळीकडे दिला. त्यासोबत ओमराजे निंबाळकर यांची भाषणाची शैली असेल किंवा त्यांच्या खासदार पदात झालेलं पूर्ण जिल्ह्यात असलेलं काम आणि त्यांचा संपर्क याचाही फायदा प्रवीण स्वामी यांना झाला. त्यामुळे गुवाहाटीला गेलेल्या आमदाराला घरीच बसावं लागलं. सोबत त्यांच्या माजी खासदारसुद्धा होते, परंतु त्यांचाही फायदा ज्ञानराज चौगुलेंना झाला नाही. त्यामुळे ठाकरेंचा हा शिलेदार आता विधानसभेत एका शिक्षकापासून ते डायरेक्ट आमदार झाल्याने जिल्ह्यात आणि राज्यात एकच चर्चा झाली होती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असे सामान्य लोक फक्त ठाकरेंच्या शिवसेनेत मोठे होतील का? तुम्हाला काय वाटतं? आपण सुद्धा आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.